Don't listen to me. Where you going? Come here. Come here. Where you going? I said I said keep quiet. Why you looking me like that? Why? What happened? What happened? Hmm, what happened? Why are you lying? Lying down. Why? Come here. Come here. Sit here. Sit. Yes. Yes. Sit down. Sit down here. <laughs> Do you understand English? Anvi? No. No. No, you don't understand in English.
Photo.
Why? Photo?
My photo नाही.
Why?
Photo.
Yeah, no, I take it photo. I like to look. हा? Photo नको काढू म्हणते का मला? का बर? Come here. Yes. हा, insect is coming. Come here. हा, there is no किडा. No किडा. हा, नो किडा. Come. You want eat खाऊ? Yes, you want? Yes or no? Say yes or no. You want eat ice cream? You want eat ice cream? Don't. Keep quiet. <laughs> अच्छा ठीक आहे, देते. शांत बस, शांत बस, ठेवते. Put it down. Put it down. What foot? हर महादेव. तर परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर नक्की जाऊन बघा रील वगैरे इन्स्टावर काढलेली आणि साडीतला लुक कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तर आत्ता वाजले दुपार झालेली आहे आणि माझं काम वगैरे सगळं डन झालेलं आहे. फक्त अनुला चारायचं आहे आणि झोपवायचं आहे. आणि आता अनुला इंग्लिश बोलत होते तर तिला चीड येत होती, कारण मला काही एवढी येत नाही, पण मला जेवढं जमतं तेवढं मी बोलते, कारण तेवढंच लेकरू शिकल पण आणि आपला काहीतरी उपयोग तर होईल तेवढा केलेला. आणि चला आता माझं काम वगैरे झालं आहे. आता मॅडमला झोपवायचं आहे आमच्या, काम वगैरे डन करायचं आहे. डन म्हणजे अनुला चारणं, खाणं पिणं. काय बस झालं नाही, किती लावती आता लिपस्टिक लाव म्हणती मला. मी नाही लावत आणि तुला लावू का?
तुझ्या तुझ्या फीक तुझ्या
हां हां, तुझं माझं माझं तुझं सगळं तुझंच आहे याचं तरी.
तुझ्या तुझ्या
तर काल एक अशी गोष्ट झाली माझ्यासोबत. तर काय झालं होतं <clears throat> मी सांगते. तर दीर जेवत बसला होता काल. तर Anvi त्याला सतवत नव्हती आणि त्याच्यासोबत खेळतच असते ती, त्याला लय आवडतं. तर मग काय केलं तिने की तो जेवत होता, जेवत होते ती दीर, तर तिच्या ताटात जाऊन आता ती काय खाल्लं, तिला सगळं चारलं बिरलं, ए तोंडात नको टाकू काय, तिला सगळं चारलं बिरलं होतं मी, ती काय खाणार नव्हती सगळं. तर त्याच्या ताटात हात वगैरे घालून थोडं नाही का चाकाय वगैरे लावली आणि तो पण ठीक आहे तुला खाऊ चारतो म्हणून घालत होता तोंडात. तर माझ्या नवऱ्याला मध्ये पडायची काय गरज होती, तिला इथं बॅट वगैरे पडली होती. तर तिला म्हणतोय नकोस तू, तिला जोरजोरात असं ओरडला आणि त्याला तिला म्हणतो सरक तिथून, त्याला करू दे जेवण असं तसं. आता हे लेकरू काय जाऊन तिथं त्याला आता त्याच्यासोबत एवढी अटॅच आहे ना ती, त्याच्यासोबत खेळत असते आणि ती काय जेवणार नव्हतीच. तर मी एवढं छोटं छोटं लेकरू आहे, आता तुम्ही पण माहिती आहे एखादं जेवायला लागलं का असं जेवण करताना वगैरे असं हे करणारच ना ते लेकरू. तर मग हा माणूस माझं म्हणजे माझा नवरा तिला अशा जोरात ओरडला, असलं ओरडला, थांब ना जरा, असलं ओरडला. म्हणलं तुला जरा तरी आहे का थोडी तरी, ती काय त्याला काय करत नव्हती, ती नुसतं जाऊन तिथं खेळत होती. हा ठीक आहे, एखादा घास चारला सरकली असती ती, मग काय काय ह्याच्यात बिघडलं, एवढं ओरडायची या माणसाला काय गरज होती माझ्या लेकराला. माझा असा राग आला होता मला, मी काय सांगू. म्हणजे एखाद्या माणसाला एवढी बुद्धी नसते का की ठीक आहे बाबा एखादं लेकरू आपलंच आहे, जाऊन थोडं एक घास चारलं सरकता येते तिथून. पण तो काय म्हणत होता, मग तो काय म्हणत नव्हता, दीर काय म्हणत नव्हता, हा कशाला मध्ये जाऊन त्याला इतकं जोरात तिला ओरडलं, इतकं माझं असं डोकं फिरलं. म्हणजे एखादं दुसऱ्याचं लेकरू असल्यासारखं तुम्ही असं लेकरासोबत कसं वागू शकता, मला एवढं कळत नाही. हां, आणि ह्याच्या घरच्यांना जर सांगितलं ना चुकी काढतात, माझी चुकी हिला कळत नाही. आणि ह्यांनीच सांगितलं आहे बरं का, जास्त लेकराला जवळ घेऊ नको, अशा गोष्टी ह्या सांगून सोडतात. म्हणजे कुठपर्यंतची कुठपर्यंत ह्यांची मेंटॅलिटी आणि या माणसाची पण कुठपर्यंत मेंटॅलिटी.
आपण सगळं सहन करू शकतो, पण जेव्हा आपल्या लेकरांवर येते ना तेव्हा नाही सहन होत. मला पण नाही सहन, मला बिलकुल म्हणजे माझी कॅपॅसिटीच नाही माझ्या लेकरांबद्दल काय सहन करण्याची. तुम्ही मला शंभर बोला, मी गपचूप बसते. मी काही बोलले नाही तेव्हा पण काही बोलले नाही, आता पण काही बोलत नाही. पण जस जसं तो वागतो ना माझ्या लेकरासोबत, काल जसं तो वागला ना, त्याचं पण लेकरू आहे ना, मग तो काय करत नव्हता, ती काय करत नव्हती, तोही काय बोलला नाही, तू का मध्ये तिला एवढं बोलायला गेलास, मला हे कळत नाही. काय गरज होती? तर इतकं म्हणजे इतका राग आला होता, पण जाऊ दे म्हणलं आता काय बोलण्यात अर्थ नाही आहे, गपचूप बसले मी. म्हणजे पद्धत असते एखाद्या लेकराला बोलायची, तो अशा शब्दात त्या दिवशी मा काल बोलला ना, मला खूप वाईट वाटलं गाईज. असं कोण करतं आपल्या लेकराला, आपल्या जीवाला, आपल्या लेकराला कोण करतं तुम्ही सांगा.
Mommy, mama, cow.
तिला कळत नाही.
Mama, cow, mama,
हं जसं काय याच्या ताटातलं हिसकावून एखादा मोठा लेकरू हिसकावून नाही का घेतं, तसलं तर लेकरू माझं हिसकावून घेत नव्हता ना.
cow, mama, cow, mama.
एक बाबा असं लेकरांसोबत कसं वागू शकतो ना, मला हेच कळत नाही. आणि कसं ह्यांचं काय आहे, मला माझ्या डोक्यात असं शिरलंय ना, मी काय सांगू पण शकत नाही.
Kai.
बघणार आहे मी, फोन लावणार आहे आता, बघू काय म्हणतात. चला गाईज, बाय.
Happy.